मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली किती आपण वर्षात रिटर्न आलो असेल ना? हा? वर्षात आपण ब्लॉग चालू करतो कारण की आमच्याकडे मोबाईल वगैरे सारा मोबाईलचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे ब्लॉग येत नव्हते वेळेवर. आता आपल्या चिनू भाईंनी नवीन मोबाईल घेतला आहे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रे, समझ नहीं आ रहा फिर भी समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर नहीं मेरे को क्यों आ रहे, नजर कैसे आएंगे मेरे मर गए ले सारे, माझी डेंजर है लाइट सारे अंधे होते जा रहे, फक that all beach मेरे को बॅड लक लगा रे, आता भुलता झालो मी यांच्यावरती, दुनियाचा भारे काम करता एक आणि दाखवता चारे, डोक्याला कारे पाठीवरती वार तरी वातावरण.
तर त्या मोबाईलमध्ये नवीन आता व्हिडिओ चालू केला आम्ही. बघू आता कसे सिनेमॅटिक शॉट वगैरे घ्यायचं चाललं आहे, कसे आता बघू, पहिलाच ट्राय करतो आम्ही. बघू चिनू कसं करायचं. तर आम्ही चाललो होतो आज sajgaon ला, पोरं सगळी राज वगैरे पतू. तर बघू कसं काय होतंय. नाईटचा ब्लॉग आहे, तर चल जाऊ.
चला.
आई फुल काय?
फुल टाकी फुल भाई.
आईने आत्ताच पेट्रोल फुल केला गाडीचा, काय माहित आज काय. याला वर काय शिवा होता आपल्या कासमा ब्लॉक मध्ये अशी झोड.
कासमाल ब्लॉग हिट करणारा माणूस.
हा तर बादशाह आपला वन मॅन आर्मी.
कासमाल ब्लॉग हिट करणारा माणूस
हो.
एक गाडी कुठे गेली?
हे अच्छी हर्षद असे नवीन ब्लॉगर.
अरे पैसे टाकू दे इथं. अरे पेट्रोल टाकू दे मोबाईल.
आपली पब्लिक आहे फेस्टिवल, नवीन मेंबर राहुल चालके.
अरे राजदा, अरे किती वेळ लागल?
अरे पाळणे का दिसत नाही,
कंटाळलो कंटाळलो.
पाळणे का दिसत नाही मला.
मैजा कधी येईल?
अरे येईल आता, डायरेक्ट पाळण्यात जाऊन बसू घे, तुला बसू का पाळण्यात.
बघा मित्रांनो, इथनं sajgaon दिसतंय. 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. कुठे गेला वाटतं. आणि इकडे आपली गँग. मित्रांनो बघा आता गर्दी बघा, आता इथनच लागले.
जाम गर्दी वाटत आज.
हो, शनिवार आहे आज.
जाम गर्दी आहे.
मित्रांनो, आता पोचलो, जस्ट आत्ताच पोचलो. पार्टी बॅकग्राऊंड बघा, व्ह्यू. आणि आपला राज कानकर हा स्वतः गाडी लावतोय. हा इकडे मनीष चालू, गाडी पार्किंग चालू आहे. तर या जाऊ पुढे बघू. गाडी पार्किंग केली आहे आपली.
जा गाडी कितीच्या पाठीमागं चल. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो sajgaon मध्ये आणि आज शनिवार, तर बाबा बोलले जाम गर्दी, जाम गर्दी. तर मला विशाल भाई बोललेला आज का जाम गर्दी असेल, तर जाम ट्रॅफिक वगैरे जाम आहे.
पार्टी बघू शकता, ट्रॉफिक, पार्किंग जागा होता.
पार्किंग पण नशीब आपल्याला भेटली, लास्ट टाइम नव्हती भेटली, लास्ट टाइम जाम गर्दी झालेली. चला जाऊ आता, बसू चिनू का पाळण्यात वगैरे बसू, बसू राजला पाळण्यात बसू. चला चल जाऊ.
राज कुठे आहे? आला आला आला.
राज कुठे? ए अरे रे, डाव डॉन आलाय, डावटर डॉन, डावटर डॉन, डावटर कॅप्टन.
फुल ट्रॉफिक. तर आता मग आत आलो, हाय, आत आलो आणि गर्दी, फुल गर्दी, फुल गर्दी, फुल गर्दी सगळीकडे, ऑल ब्लॉक.
मित्रांनो, गर्दी बघू शकता, गर्दी sajgaon.
गर्दी.
प्रथमेश बोंडकर ही राईड करणार आहे. ही राईड हे कुठली राईड आहे?
आठवडा भेट.
तू करणार आणि कोण? हरी, हरी आणि हा करणार आहे ही राईड. कोणाच्यात काय आहे? जाऊ दे, चालू दे, दम, दम बरोबर आहे, जाऊ दे.
इसमें कितना है दाम?
It's so special, boy, how it feels when I'm with you. You got me doing things I never thought I'd do. Just so you know, ain't never let you go. You're mine.
आणि के सबकाल. तर मित्रांनो, आपला पेनचा आणि के सबकाल तो पण आलाय, त्याला भेटू आपण. मी नाही, हा सुनू भेटल त्याला, भेटून त्याला आपल्या ब्लॉग मध्ये घेऊ त्याला.
तू भेटू काय करणार?
बाय.
You're mine for sure.
पलीकडच्या साईडला, मंदिराच्या साईडला आलो आम्ही आता.
खाली काय येते मित्रांनो, इकडे पण जाम गर्दी आहे.
धावटेकर भेटला.
अरे आमच्या गावातले.
परत घे, परत घे, परत घे, परत घे. हे बाबा लगीन बोल, बाबा लगीन, बाबा लगीन गेला. हे बाबा लगीन गेला. होतोय तर नाच रे त्याच्यावर.
ओ धावटेकर, धावटेकर.
Oh my God! Wow!
मित्रांनो, लहानपणी सगळ्यात जास्त पैसे वसूल व्हायचे यामध्ये. तू कधी बसला का यात? अरे चेनू काय मोठ्या मोठ्या राईडमध्ये बसत, तिने यात बसत नाही. सगळ्यात जास्त पैसे यातच वसूल होतात. यात वसूल होतात ना पैसे. यायला आता कोण घेणार नाही म्हणून आता बसलो असतो मी.
काय पाहिजे रायला?
भोंगा पाहिजे, भोंगा.
काय पाहिजे? ही होडी, ही होडी पाहिजे.
होडीत बस का?
होडीत बसणार पण नाहीस तू. मित्र काय पाहिजे काय बघा.
गेलो आता.
अरे अशा वेळी होतात ना काय काय घटना, ते आपल्याला लक्षात येत नाही.
लक्षात नाही.
हे पण तू घेतोस का टोकरीवरती?
काय
काय बोलते?
अरे नको रे नको, तू घे, तू उलट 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 तू घे, तू घे, तू अक्षुला.
ही बाई, ही साईज आहे. ही बाई, ही बरोबर आहे, ही बरोबर आहे.
हे नाव घेऊ नकोस, उलट तू घे.
हे
तुझा लग्न ठरवलं 2 वर्षात लग्न नाही.
जाऊ दे आता, काय नाही तिला चप्पल लागेल, लागेल.
अरे उलट तुझा आता लग्न करता तुझं वय झालाय.
ते बसलं चप्पल नाही लागणार तिला, हे लागेल टॉपला आपला घालायला लागेल पायात.
काय काय पांढा नको तुझ्यासाठी.
पांढरा पाहिजे मग कोणासाठी पाहिजे? पण
आयदा तुला काय, तुला तुला हा पाहिजे भोंगा.
हे लहानपणी पाहिलं आपण. ए बाबा काय झालं तुझा?
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
अरे चल ते आयला कधीपासून बघते तिकडं. चिनू आता द्या लावून लवकर. काय चाललं पाहिजे धंदे? मार्केटमध्ये नवीन ब्लॉगर आलाय,
नाही ते काय
हर्षद हर्षद
हर्षद ब्लॉग. या नाव सांग ना youtube चं नाव का तुझ्या?
आपला ब्लॉगचा, आपल्या youtube चॅनलचं नाव आहे हर्षद ब्लॉग्स. तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनल जरा सपोर्ट
मित्रांनो लवकर फॉलो करा, लवकर
काय मी पण आहे
करा.
सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, फुल सपोर्ट करा. नवीनच आहे आता एक आणि दुसरा आता ब्लॉग पडणार आहे त्याच्यावर, नक्कीच सपोर्ट करा. अरे आज काय समोर दिसत नाही काय? बाहेर आलो काय?
बाहेर नाही आता आपण इथून जाऊन असं वरती घुसू.
मला काय जायचं आहे का वरती? मग आहे का अजून?
हो जा.
काय दिसत नाही मला
हा एवढा मोठा मेला, एवढा मोठा मेला, एवढा या हातात पण नाही बसता, एवढा मोठा मेला.
एवढं जातच बसला मेला. आता फिरत फिरत आलो तिकडं. अरे पोरं काय रिंगांच्या गेम खेळतायत वगैरे. थांब जरा. ए बाबा, ए असं काय करू नको यायला. काय तुला मजा वाटत ना सगळी?
म्हणून चालले लोक, पण काय जाऊ दे.
हे 100ची नोट आली तर बायकोला घंटा दिली तुझ्या, ती 100 वाली होती.
हा 100 100ची नोट बघू. 100 जाणार नाही.
5 रुपयाची नोट पण आहे बघ.
हे घे आईस्क्रीम तुटल. एक राहिले, बघू दे राज कायंकर काय करतोय. आज त्याने बॅट तर चांगली फिरवली, बल्ला चांगला फिरवलाय. बघूया रिंग पण फिरवत आहे का. आणि असा गेंद, फुकट गेंद. आता नवीन ब्लॉगर आहे. अरे काय कोपरी, तुम्ही 50 रुपयाची वाट लावली.
50ची वाट लावली आपण.
50 रुपये काहीतरी खाल्ला असतं.
पैसा बहुत है अपने पास, पैसा ही पैसा है, आगे जाते.
कुठला पैसा आहे? अरे पप्पान दिला का? हा, अरे तुला बोललो 50 रुपये काहीतरी खाल्ला बिल्ला असं चांगलं.
अरे 50 असं काढू रे.
50 रुपये जरा मग कुठून काढशील?
मी आहे ना.
कसं काय, कधी?
बहुत पैसा.
पैसा ही पैसा होगा.
पैसा पैसा बघ, 80,000 रुपये, 80,000.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तर आपण तिकडे जाऊ.
गेली पोरं गेली कुठं?
चला.
सुमडे दुसरे वाटते.
बघा यार.
ए बाबा, ए राज, ए राज, काय आहे? यायला आम्ही शोधतोय इकडे तिकडे. राज, काय आहे?
अरे, आमच्या वहिनीसाठी अरे कपडे बघतोय.
नक्की काय?
नाही, साडी पाहिजे पण साडी भेटतच नाही.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
साडी तर नाही भेटणार. साडी बघायला आलेलो. साडी तिकडे पेनला इथं बघतो का ड्रेस?
कोणची? पटेलची.
हॉटेलची मला वाटलं गुलाबी.
मित्रांनो, आता आम्ही खायला आलो.
काय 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 खातो?
तर आता आपण नाश्ता करायचा बोलतोय राज टाइम तर घे पैसे तू देणार का माहिती आहे. पैसे तू भरणार आहे. अरे असू दे घे.
50. अरे राज आहे तर काय आहे? कर घरचं चल. राज आहे का टेन्शन
पैसा ही पैसा है आपके पास.
तीन हाफ बोला ना. हे घे.
पेट पूजा काम दूजा. राज काय काय पहिला खाऊ, नंतर व्हिडिओ करू. चला, टेस्ट कशी आहे?
टेस्ट खूप भारी आहे.
मला वाटतंय.
काय घाललं नाही, घाललं समजा पोट बघून तर समजेल ना कसं आहे.
हा बघ मोत्याचा दाना, बघ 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 बघ. आहा, मोमोज आहेत भारी, पण चटणी जाम तिखट आहे. भाई का ऐकत ना आज.
ले मेरी जान.
हा मेरी जान.
काय होतं रे?
एक नंबर आहे, पण तिखट जाम आहे.
हो हो.
मजा नाही,
तिकट जाम आहे.
मजा नाही,
माझ्या हाय तिकट आहे.
मजा नाही, मजा नाही.
हाय
बघू.
तू ना बस, मी बघतो.
नाही, मजा नाही.
अरे नाही नाही बोलतो, अक्का तर तू खाल्ला. आपण घे, आपण घे.
हा, तरी पण मजा नाही.
बड़ा हरामी हो बेटा।
बघू रे. मजा नाही, मजा नाही.
मित्रांनो आता मी निघताव.
निघताव. चिनीज ब्लॉक, चिनीज ब्लॉकर.
चला पायासाठी भोंगा.
तर आता झालाय sajgaon फिरून, आता आता आपण चाललो जेवायला. कुठे आहे जेवायला? कुठं? खोपलमध्ये का शिलपाटात?
एकदम टॉप हॉटेल.
तिकडे जायचंय काय? मला वाटलं तिकडे जायचंय आपला दोनवटला.
एकदा खाशील तर एकदा दोन
नॉनव्हेज ना आम्ही बाबा मांसाहारी माणसं आहोत. आम्ही मांसाहारी माणसं,
मांसाहारी बाय.
शाकाहारी माणसं. तर ठीक आहे, आता जाऊ आणि मस्त पोटपूजा करून घेऊ, इकडे भेटू.
मित्रांनो जाम गर्दी आहे बघा, टेबलच नाहीये रिकामा.
फायनली आता बसायला जागा भेटली. 15-20 मिनिटं झाले आम्ही उभेच आहोत कधीपासून. 100 टेबल आता भेटलेला आहे आम्हाला. तिथून बसून गेलो लवकर.
घरी पाठवून चालेल.
अरे यायला घरी तर त्या मातीच्या ताटात खातोस.
असं बोलले ना, माझ्या बोलत
सांग सांग घरी कशात खातोस? मॅक्सच्या भांड्यात.
प्रो नाही समज 16.
ऑर्डर आले मित्रांनो बघा,
जायचं काय बघ, माझी गाडी फिक्स आहे, अंट्याची गाडी आहे.
सगळे जेवत आहेत. जेवण झाल्यावर भेटतो.
तुला कसं वाटला?
मस्त
जेवलास तरी का आधी मस्त बोलतो.
जेवतो, जेवण झाल्यावर भेटतो.
मग जेवण झालेलं आता मस्तपैकी स्प्राईट पिताव आणि मस्त ऑनलाईन.
जेवण झालेलं आहे.
तर मित्र आता जेवण बिवून झाला आणि बिल आपला मनीष दादा वन साइड किंग एकट्याने बिल मारलाय. बघूया जाताना भेटू आपण.
कोणच ना, फक्त आपणच 7 जण होत. बघा कसा होता आणि कसा झालाय. तर आपण 7 जण होत.
बघा मित्रांनो, बंद झाला. आम्हीच होतो लाटचे, टेबलच नव्हता भेटत म्हणून. आता चला, आता आम्ही चाललो.
निघतो घरी आता.
बघा मित्रांनो, काहीतरी झालंय बघा.
काय
घे चल आता, काय पाय लावतो.
काय आला?
पेट्रोल काढला गाडीचं.
पाईपच कापला डायरेक्ट.
कट केले, कट केले, कट केले.
वायर तोडले पण, कट पण केले.
आता जेवलो आपण मस्त. आणि आता निघताना एक दुःखाची घटना, राहुल दादाच्या गाडीचा कोणते पेट्रोलच काढला, ती डायरेक्ट नलीच डायरेक्ट कापले.
नली तोडून. मला तर हे प्रत्येकच काम वाटते, दाताने तोडली असेल ती नली.
नाही नाही, मी आज जेवत होतो. आता बघूया जाताना कसा काय होतंय, त्या गाडी पेट्रोल कसा टाकायचा बघू पुढं.
कॉक चालू, कॉक बंद कर.
कट
घ्यायचं ते जाऊ द्यायचं.
मित्रांनो, काय झालं सांगू शकता तुम्ही?
अरे आता काय करणार यार, जायचं यार, झोपायचं, झोपायला यार.
मित्रांनो, इथे कॅमेरा आहे पण तो तिकडं त्याचा तोंड आहे आणि इथे गाडी होती. आता बघू काय करतायत. कुठनं तरी आणलाय पाईप.
बसली नाही होणार,
बसली.
बसल ना, कट कर थोडी. त्याला बसते का बघा.
निघले का?
हा बघा, हा
बघा कशी वार काढलेली.
काय गरज नाही.
बघा. आणि आपल्याकडे एकूण एक आर्टिस्ट आहे.
मी बोलतो कारण तो पेट्रोल होईल
बघा.
थोडं जास्त वाटलंच ठेव, हा, तेवढा कट कर दे, कटर दे.
ह्या पोराचा काय नादात नाही, वन साइड.
बेड नव्हता कामा, कट कर वाटला अजून थोडा दे कटर दे.
इथं पुढे काय गॅरेज
काही नाही दादा, पेट्रोल गळतंय तिथून.
पंक्चर वाला.
कुठला मेकॅनिकल उघडा आहे काय बघू.
अरे कहना क्या चाहते हो?
चला.
कशी कालाची सावली.
आता धक्का मारायला लागेल. गॅरेज असेल का उघडा?
हा खाली एक आहे तिथं असलं तर बरा.
गॅरेज उघडा लागेल.
चला आता गॅरेजवरच जाऊन भेटतो. मित्रांनो पेट्रोल घेतात भरून बाटलीत, नंतर मग वाताला.
अरे बॉटल मध्ये पण घे वरून. ए तुला बॉटल मध्ये पण घे, नंतर मग परत ते झाली तर.
मित्रांनो जाम गॅरेज फिरलो, बंद आहेत. किती वाजले थांब, रात्रीच
काय काय असं आत
दिसत नाही. हरी बघ किती वाजले?
नाही गावाला ते दीड वाजले.
1-9.
1:09. शेवटी यांनी फोन लावलाय. मित्रांनो हे चालेत बघा, आता फोन लावलेले तर कुठे जवळच आहे वाटतं तो, त्याच्या घरी गेले वाटतं.
बादशाह उद्या जायचं काय? जायचं उद्या
आम्ही तिघच आहोत, तर बघू कधी येत आहेत. मित्रांनो ही दोघं आलीत बघ आता काय करतात काय माहित.
जाते काय?
त्याला मोठ्यातली लागेल.
हो ती दोघं पण आली बघा इकडे.
स्प्लेंडरची पण नाही याला बाकी.
काही पण आणले तर बघू.
साईडला
इकडे पण बघा एक ब्लॉगर,
हा तो खोपोली मध्ये गावात तो बोलते खोपोली का खातो बोलते.
तोंड बघा यांची,
गाडी चावी का काढली नीट दिलं तुला
मदत घेता येईल का बघू. चार्जिंग पण किती माहितीये का, 6%, म्हणून जास्त शूट नाही करत.
बघ आता चालू कर ना.
ऑन तर कर, लीक होत ना मग बस.
नाही आता नाही लय होणार. कर चालू बघ.
ती वायर घे बरोबर घे.
किक मार.
वायर के बरोबर
तार पण दे, खोलले का तोडले का?
हे घे, ह्याच्यात टाक.
तार पण घे तिथं.
तुझ्याकडे दिली ते आता नवीन
आहे माझ्याकडे तार.
हा तार पण ठेवतो.
वा,
धन्यवाद.
झाली एकदाशी.
thank you, thank you दादा, धन्यवाद पक्कड इक्कड दिल्याबद्दल.
ठीक आहे, thank you बाबा.
असं तुझा धन्यवाद गाडी आमची चालू केल्याबद्दल.
चला आता मित्रांनो, आता गाडी झाली सुरू. चला ती बघा पुढे गेलेत.
चला जाऊ. चार्जिंग 5% आहे. मित्रांनो, आता किती 1:30 1:45 वाजायला आले. गाडी झाली सुरू. आता साईडची माणसं आली म्हणून पकड बिकड ते आणली म्हणून गाडी झाली सुरू. किती 1:30 वाज 1:45 आलेच वाजायला. दोन दोन नाही किती अडीच 2:30 2:45 वाजतील बसायला. त्याला ती बघा तिकडे. आम्ही आता पाठी गेलो, म्हणजे पुढे गेलेलो आणि परत पाठी जायला लागतंय. राज त्याच्या गाडीचा पेट्रोल संपला. तर आम्हाला फोन आम्हीच लावलेला फोन.
काय ते वाजले 2:15.
2:15 वाजले. हे बघा पटना गाडी आले. हे बघा बरा मगाशी त्या बाटलीमध्ये पेट्रोल भरून ठेवलेला, आता यांच्या गाडीत टाकायला लागल. हे बघा
कोणतं तोंड बघून आलत? कोणतं तोंड बघून आलत?
फुल काय
फुलकर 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 भाई. तुझं पेट्रोल झाला खाली जातो रिझर्ववर. तुझा आता मगासपासून गेलाच नाही ना, रिझर्वचा संपला पेट्रोल.
रिझर्वच होती चालू.
हा, मग तो संपला टाकला. असा युनिव्हर्सचा हा आहे ना मीटर आहे तो.
चालू झाली.
आजचा sajgaon लक्षात राहील.
कुठं माहिती आहे?
सावर्सेला आलो.
सावरसाईला आलो.
वाजले 2:15 2:30 वाजता आले.
तेवढी जाते का गाडी, तेवढी जाऊन देते बघा. परत थोडं थांबायला लागल.
हाय sajgaon sajgaon.
आजचा दिवस तर चांगला नाही.
हो रे, कोणची आयडिया होती नाही गाडीत पेट्रोल घ्यायचं बाटलीत.
भावांनो,
माझी माझी होती.
काय बाटली
भावांनो, आजचा दिवस काय चांगला नाही वाटत. परत ह्याच्या गाडीचा पेट्रोल संपला. काहीतरी योगायोग आहे बघा,
ते ऐक, हे बोलते ना, तिथं तिथं चौघ जण, तिथं चौघ जण गेले ना वाईफवर.
काहीतरी बेकार आहे. थांब जरा थांब.
नाही, मला वाटतं हे चौरस आहेत वाटतं.
आजचा दिवस काय खराब वाटतंय, काय चांगला नाही.
चौरस
एकदाशी घरी जाऊ दे, तेव्हा जरा बरा वाटत. काय दिसत पण नाही.
कुठं होतो आम्ही? आपल्या कंपनीत ह्याची.
लांबणी.
आत्ता आलो मित्रांनो गावात. तर मित्रांनो काल आम्ही रात्री अडीच वाजता आलो. 2:30 वाजता डायरेक्ट झोपलो, जाम झोप आलेली, सगळी दमलेलो. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.